KARMDAND मराठी वर्त, लढा सत्याचा.
नमस्कार, KARMDAND Marathi वर्त स्पॉट पंचनामा बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत उमरगा तालुक्यातील कोथळी येथे. कोथळी ते शिरोळ रस्ता म्हणजे एक 600 मीटरचा रस्ता, लाखो रुपये खर्च करून हा तुम्ही रस्ता पाहू शकता की सेंटरला डोंगर झालेला आहे आणि दोन्ही बाजूला ढवाळ झालेला आहे. म्हणजे हा जो रस्त्याचा काम जो झालेला आहे, अतिशय निकृष्ट दर्जाचा रस्ता या ठिकाणी झालेला आहे आणि या रस्त्यासाठी तब्बल 40 ते 50 लाख रुपये मंजुरी होती आणि गुत्तेदारांनी घिसाडगाईने हा रस्ता केला असा दाखवून बिल पण उचललेला आहे. तुम्ही परिस्थिती पाहू शकता. हा कोथळी ह्या भागात या साईडला कोथळी आणि कोथळीहून इकडे या साईडला उजव्या हाताला म्हणजे हा रस्ता जातो शिरोळला. त्यांनी असे निदर्शनास शासनाच्या निदर्शनास आणून दिले की आम्हाला कोथळी टू शिरोळला रस्ता जोडायचा आहे. आणि ग्रामीण भागामध्ये काय होतं की छोट्या छोट्या खेड्या गावामध्ये की ज्यांना कुणाला माहित नसते असे रस्ते शोधून काढायचं आणि त्या रस्त्यातून रस्ता केलं असं दाखवून पैसा उकळायचं काम गुत्तेदार करत असतात. आणि त्याचाच एक भाग म्हणून हा कोथळी शिरोळ रस्ता तुम्ही पाहू शकता. परिस्थिती बघा तुम्ही, या ठिकाणी वरून वरून डांबर ओतलेला आहे, खडी पण नाही, साधं तुम्ही हाताने पोखरलं तरी निघून जाईल. हे पहा म्हणजे, आणि ह्या बाजूला चढण, ह्या सेंटरला चढण आणि दोन्ही बाजूला खड्डे. म्हणजे हा रस्ता करण्याचा जे जागतिक लेवलच्या गुत्तेदारांनीच हा काम केलेला असेल असं यावरून दिसून येतंय की एकंदरीत रस्ता काम घेणे म्हणजे सध्या उमरगा तालुक्यामध्ये एक अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की सध्या गुत्तेदार फुल फॉर्म मध्ये आहेत. म्हणजे रस्ता काम मंजुरी आणायचा, रस्ता काम दाखवायचा, रस्ता दाखवायचा, मंजुरी आणायचा, आपणच गुत्तेदारी करायचा आणि पैसे कमवायचा, हा एक प्रकार उमरगा तालुक्यामध्ये सध्या बिनधास्तपणे चालू आहे आणि यावर शासनाचा कुठलाही वचक नाही. हा परिस्थिती बघा तुम्ही, हा साईडला दोन्ही साईडला मुरुम दाबलेला आहे आणि हे पहा तुम्ही, हा रस्ता पहा, हा पहा डांबर, हा पहा, हे पहा. तर अतिशय निकृष्ट दर्जाचा काम गुत्तेदाराकडून केलेलं आहे आणि संबंधित विभागानेही कोणतीही शहानिशा न करता याचा बिल पण पारित केलेलं आहे, बिल पण मंजूर केलेलं आहे. म्हणजे राजकीय दृष्टिकोनातून जर विचार पाहिलं, कुणातरी राजकीय नेत्याचा वरदहस्त डोक्यावर ठेवायचं आणि त्यांच्याकडे जाऊन कामं मंजूर करून आणायचं आणि त्या कामातून जो बजेट येतो त्याच्यामध्ये सर्वांनी वाटून घ्यायचं, हा प्रकार उमरगा तालुक्यामध्ये सर्रास चालू आहे. आणि त्याच्यातलाच एक प्रकार म्हणजे कोथळी शिरोळ रस्ता, जे परिस्थिती तुम्ही आज पाहताय. म्हणजे एकंदरीत जनतेच्या पैशाचा चुराडा बिनधास्तपणे चालू आहे. हा पैसा जनतेचा आहे, जनतेच्या कष्टातून शासनाला मिळालेला जो पैसा आहे आणि शासनाच्या तिजोरीतून जो पैसा आहे रस्त्यासाठी मंजुरी होतोय, विविध विकास कामासाठी मंजुरी होतोय, ते विकास काम फक्त कागदोपत्री दाखवायचं आणि पैसा लुबाडायचं काम सर्रासपणे उमरगा तालुक्यामध्ये चालू आहे. KARMDAND मराठीवर स्पॉट पंचनामाच्या माध्यमातून आपण आज कोथळी शिरोळ रस्त्याचा हा भाग पाहिला. यापुढे आपण KARMDAND spot पंचनामाच्या माध्यमातून उमरगा तालुक्यातील विविध ग्रामपंचायतला भेटी घेणार आहोत आणि तिथल्या विकासात्मक कामे झाले का नाही झाले याबाबत पर्दाफाश करणार आहोत. KARMDAND मराठीवर channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
KARMDAND मराठीवर लढा सत्याचा.